तीन दिवसापासून म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार हातगाव येथे अतिवृष्टी झाल्यामुळे अडाण नदीला अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. त्यामध्ये धरणाचा अतिशय मोठ्या प्रमाणात विसर्ग केल्यामुळे हातगाव येथील सर्व नदीकाठच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आणि एवढं असून बी सुद्धा एवढा मोठा शेतकऱ्याचा पोळ्याचा सण असून कोणीही शेतकरी आनंदाने पोळासुद्धा करू शकले नाही. त्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणात आज सर्व गावकऱ्यांना बोरी बाजारपेठ असल्यामुळे खाण्यापिण्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे शासनाने ताबडतोब याच्यावर काही निर्णय करून झालेल्या नुकसानाची शेतकऱ्यांना, नदी नाल्याकाठच्यांना मोठ्या प्रमाणात भरपाई द्यावी आणि प्र अडाण प्रकल्पवाल्यांना थोडंसं पाणी विसर्ग करताना चांगल्या प्रकारे मेसेज देऊन जनतेला सतर्क करण्यात यावे असं मला वाटते. जर आधी आम्हाला सूचना मिळाली असती, काहीतरी रेशन पाणी लोकांनी घरी आणून पोळा साजरा केला गेला असता. आज रोजी अजून पण आज गुरुवार गुरुवार बुधवार आहे, तरी पण आज अजून पाणी उतरलेलं नाही आहे.